तर आज आपला टॉपिक असणार आहे की राशन कार्डमध्ये नाव कसे ॲड करायचे आणि नाव कसे तिथून कट करायचे. जर एखाद्या मुलीचे लग्न झाले असेल तर तिचे नाव कट करावा लागतो किंवा तिचे नाव ॲड करावं लागतो. तर त्या स्थितीमध्ये नाव ॲड आणि नाव कट कसे करायचे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर तुम्ही घरबसल्या तुमच्या स्मार्टफोनवरून किंवा लॅपटॉपवरून राशन कार्डमध्ये 3 स्टेपमध्ये नाव ॲड करू शकता आणि नाव कटसुद्धा करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि स्किप न करता स्टेप बाय स्टेप व्हिडिओला तुम्हाला बघायचं आहे, तरच तुम्ही राशन कार्डमध्ये नाव टाकू शकाल आणि नाव कटसुद्धा करू शकाल. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर स्टेप बाय स्टेप व्हिडिओला बघलं नाही तर तुमचा राशन कार्डमध्ये नाव ॲड नाव होणार नाही मित्रांनो, त्याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तर त्याकरिता तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला सगळ्यात आधी गुगल क्रोम याला उघडून घ्यायचं आहे. गुगल क्रोमला उघडल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला सर्च करायचं आहे RCMS rcms.mahafood.gov.in. तर त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो, तर बघू शकता. त्यानंतर बघू शकता साइन इन रजिस्टर. तर बघा राईट साईडच्या कॉर्नरमध्ये तुम्हाला साइन इन रजिस्टरचा ऑप्शन दिसेल आणि तिथे त्यामध्ये 3 ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो, ऑफिस लॉग इन आणि FPS log in आणि पब्लिक लॉग इन. तर तुम्हाला पब्लिक लॉग इन यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे 2 ऑप्शन पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता रजिस्टर युजर आणि new user sign up here. तर तुम्हाला रजिस्टर युजरवरती क्लिक करून, तर बघूया रजिस्टर युजरवर तुम्हाला क्लिक करून ID password टाकणे गरजेचे आहे. त्याच्या आधी तुम्हाला मित्रांनो new user sign up here यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ration card नंबर टाकून चेक ration card यावरती क्लिक करून OTP टाकून तुम्हाला ID password create करून घ्यायचा आहे. ID password create केल्यानंतर बघूया मित्रांनो असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही 3 स्टेपमध्ये इथे साइन इन करू शकता मित्रांनो. तर बघूया त्या 3 स्टेप. तर बघा एक तर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकून तुम्ही इथे लॉग इन होऊ शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला युजर ID password टाकायचा आहे. त्यानंतर ration card किंवा ration card नंबरसुद्धा तुम्ही टाकून इथे लॉग इन करू शकता मित्रांनो. तर आपण इथे युजर ID password create केला आहे, तर युजर ID पासवर्डनेच आपण इथे लॉग इन होऊन जाणार आहे मित्रांनो. तर बघा लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता, तर अशाच ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर ration card details, ration card modification, तर आपल्याला नाव ॲड किंवा नाव कट करायचं असेल तर ration card मॉडिफिकेशन, तर बघा मित्रांनो ration card मॉडिफिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करून घेणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता, त्यानंतर तुम्हाला इथे 3 स्टेप फॉलो करायचे आहे. तर फर्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला ॲड मेंबर यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा इथे तुम्हाला एक फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. ज्याचा कोणाचे तुम्हाला नाव ॲड करायचे असेल त्याचा तुम्हाला इथे फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ration card इलिजिबिलिटी यावरती तुम्हाला एसच राहू द्यायचं आहे. त्यानंतर बघूया मनरेगा, तर मनरेगा असेल तर इथे तुम्हाला यस करायचं आहे, अन्यथा तुम्हाला इथे नो करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला UID ration Aadhaar card number तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो मेंबर नेम, तर तुम्हाला इथे मेंबर नेम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट कॅटेगरी ते इथून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो आणि इथे कास्ट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला मेंबर नेम टाकून घ्यायचे, इथे ऑटोमॅटिकली तुम्हाला इथे मराठीत येऊन जाईल मित्रांनो, इथे टाकायची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर ऑक्युपेशन, तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो स्टुडंट असेल किंवा इथून हाऊसवाईफ असेल तर इथून तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकता मित्रांनो. त्यानंतर अदरसुद्धा तुम्ही इथून करू शकता मित्रांनो, डॉक्टर, बिझनेस, तर बघू शकता इथे भरपूरसे ऑप्शन तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता मित्रांनो. लेबरसुद्धा इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बघा ॲन्युअल इन्कम, तर इन्कम तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे, अन्यथा तुम्ही इथे झिरोच टाकू शकता मित्रांनो आणि तुम्हाला इथे झिरोच टाकायचा आहे तरच तुम्ही राशन कार्डचा फायदा घेऊ शकाल. त्यानंतर बघा इथे तुम्हाला नाव टाकायची गरज नाही मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ इथे जोडायचा आहे, डॉक्युमेंट्स टाईप, तर ते सुद्धा तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे भरपूरसे ऑप्शन दिलेले आहे. बर्थ सर्टिफिकेट आहे, हायस्कूल, तर मार्कशीटसुद्धा तुम्ही इथून जोडू शकता मित्रांनो. अदरमध्ये तुम्ही TC, तर भरपूरसे डॉक्युमेंट तुम्ही आयडेंटिटी प्रूफमध्ये जोडू शकता, PAN card, voter ID card. तर त्यानंतर जिथला कुठला डॉक्युमेंट्स तुम्ही जोडाल मित्रांनो त्यानंतर तुम्हाला त्याचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तर एनी डिसेबिलिटी, तर तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला एस करायचं आहे, अन्यथा तुम्हाला इथे नोवर टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा फादर्स नेम, तर फादर्स नेम तुम्हाला इथून टाकून घ्यायचे आहे मित्रांनो. फादर्स नेम टाकल्यानंतर मित्रांनो इथे ऑटोमॅटिकली तुम्हाला मराठीमध्ये येऊन जाईल. त्यानंतर डॉक्युमेंट इश्यू डेट, तर डॉक्युमेंट इश्यू डेट म्हणजे मित्रांनो ज्या दिवशी तुम्हाला डॉक्युमेंट्स मिळालेले आहे त्याची डेट तुम्हाला इथे टाकायची आहे मित्रांनो. त्यानंतर बर्थ सर्टिफिकेट, तर ते सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मदर्स नेम तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली इथे मराठीत येतोय मित्रांनो. त्यानंतर जेंडर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि रिलेशनशिप तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे, हजबंड, वाईफ, अन्यथा इथून भरपूरसे तुम्हाला इथं ऑप्शन पाहायला मिळतो मित्रांनो, तर ते सुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता मित्रांनो.
त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे ऑटोमॅटिकली तुम्हाला डेट येतोय मित्रांनो. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर बघू शकता. त्यानंतर तुम्हाला बँक नेम आणि स्टेट इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट आणि ब्रांच आणि अकाउंट नंबर आणि मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सोशल कॅटेगरी ते सुद्धा तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म पूर्णपणे फिलअप करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर बघा, फॉर्म फिलअप झाल्यानंतर इथे रिमार्कमध्ये तुम्हाला न्यू ration card तुम्ही इथे नाव ॲड करत असाल तर तुम्ही ते इथून सुद्धा तुम्ही रिमार्कमध्ये टाकू शकता मित्रांनो. तर तुम्हाला इथे ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर बघू शकता इथे 2 टिक आलेला आहे. इथे तुम्हाला I agree, I agree इथं म्हणजेच तुम्हाला यावरती टिक करायचं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह या बटनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे खाली तुम्हाला नाव ॲड होऊन जाईल आणि तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये आपल्याला करायचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघाल तरच तुम्हाला व्हिडिओ नक्की समजेल मित्रांनो, अन्यथा तुम्ही अधामधा स्किप कराल तर तुमचे राशन कार्डमध्ये नाव ॲड होणार नाही मित्रांनो, याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तर बघू शकता ॲड्रेस डिटेल्स, तर यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲड्रेसला अपडेट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला करेक्शनसुद्धा करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता, अन्यथा तुम्हाला प्रॉपरली ॲड्रेस डिटेल्स इथे फिलअप करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हाऊस नेम इथे इंग्लिशमध्ये टाकल्यावर ऑटोमॅटिकली इथे मराठीमध्ये येऊन जातो मित्रांनो. त्यानंतर भरपूरसे ॲड्रेस तुम्ही इथे चेंज करू शकता. तर तुम्हाला प्रॉपरली इथे ॲड्रेस फिलअप करून घ्यायचा आणि ॲड्रेसला अपडेट करायचेच आहे. तर बघू शकता अपडेट ॲड्रेस यावरती तुम्हाला लास्टमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, थर्ड स्टेप इथे बघायची आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही अटॅच इन्क्वायरीज, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. थर्ड स्टेपमध्ये तुम्हाला यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता ऑप्शनचे नाव बघून घ्या मित्रांनो. तर इथे भरपूरसे ऑप्शन खुललेले आहेत. तर तुम्हाला इथे आयडेंटिटी प्रूफ ते तुम्हाला इथे जोडायचं आहे मित्रांनो, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुम्ही बर्थ सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही इथे जोडू शकता. तर इथे तुम्हाला ते जोडून घ्यायचे आहे. ते जोडल्यानंतर अपडेट इन्क्वायरीज यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे थर्ड स्टेप तुम्हाला करून घ्यायची आहे. तर बघू शकता अप टू तर 200 KBच्या अंदरच तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही PDF file तुम्हाला 200 KBची इथे अपलोड करावं लागणार आहे मित्रांनो. ते तुम्हाला वाचून घ्यायचं आहे परिपूर्ण आणि 200 KBची फाईल तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायची आहे.
तर बघू शकता, तर थर्ड स्टेप झाल्यानंतर असे तुमचे राशन कार्डमध्ये नाव ॲड होऊन जाईल मित्रांनो. जर तुम्ही अधामधात व्हिडिओला स्किप कराल तर तुमचे व्हिडिओचा परिपूर्ण फायदा तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या राशन कार्डमध्ये नाव ॲड करू शकता घर बसल्या आणि स्मार्टफोनवरून. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन येत राहील.